रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांचा 68वा अभिष्टचिंतन सोहळा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला.
आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते व Republican Party of India Athawale पक्षाचे प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांचा अभिष्टचिंतन सोहळा सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त विविध ठिकाणी शालेय साहित्यांचं वाटप, क्रीडा साहित्यांचं वाटप, अन्नदान, रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर असे विविध सामाजिक उपक्रम पक्षाच्या वतीनं राबवण्यात आले. आतापर्यंत Republican Party of India Athawale पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी केलेल्या संघर्षाचे चित्रफीत स्क्रीनद्वारे दाखवण्यात आले. लोकनेते राजाभाऊ सरवदे यांना शुभेच्छा देण्याकरता विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, सदस्य, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि म्हणूनच या सर्व कामामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे 10 नगरसेवक निवडून आणण्याचा संकल्प आज या वाढदिवसानिमित्त आपण घेऊया. त्यासोबतच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मध्ये आपण या दोन्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने निवडून आणण्याचा आपण प्रयत्न करूया. गेल्या अनेक वर्षापासून आपण आंबेडकरी चळवळीला, मला, माझ्या कुटुंबाला सहकार्य केलं, अशाच पद्धतीचं सहकार्य येणाऱ्या काळामध्ये आपण करावं हा आशावाद देतोय. आणि आपलं टार्गेट, आपला संकल्प नगरसेवक निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी कामाला लागावं हा आशीर्वाद किंवा शुभसंदेश या निमित्तानं आपण संकल्प करूया.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रिपाईचे शहराध्यक्ष अतुल नागटिळक, सुशील सरवदे, श्यामसुंदर गायकवाड, राजेश उबाळे, भागवत सरवदे, लक्ष्मण रणधीरे, पवन थोरात, श्यामधुरी, अविनाश मडिखांबे, बाबासाहेब माने, दत्ता कांबळे, शिवम सोनकांबळे, शिवराज पुल्लूरकर, मदन वडावराव, राहुल वाळके, महेश पवार, हनुमंतू वाघमारे, शिवा काटकर, अमर लंकेश्वर, सचिन कांबळे, विशाल कांबळे. याचबरोबर अक्कलकोट, पंढरपूर, माळशिरस, बार्शी, सोलापूर उत्तर तालुका व पक्षातील सर्व पदाधिकारी आणि लोकनेते राजाभाऊ सरवदे मित्र परिवारानं यासाठी परिश्रम घेतले.